tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की निकालासाठी एकच दिवस बाकी असतो आणि त्याचवेळी अर्जुनच्या हाती मोठा पुरावा लागतो. ज्या बंदुकीने विलासचा खून झाला आहे ती बंदूक साक्षी शिकरे हिच्या नावावर आहे. हे रेकॉर्ड अर्जुनच्या हाती लागलेले असतात आणि बंदुकीत 6 ऐवजी 5च गोळ्या असतात आणि हा पुरावा पण अर्जुनच्या हाती लागलेला असतो. पण ही माहिती महिपत आणि नागराला समजते, त्यामुळे ते अर्जुनला कोर्टात येण्यापासून थांबवतात आणि त्याला किडनॅप करतात. तो इथे कोर्टात जज सांगतात की तुमचा वकील इथे पोचले नाही तर मधुभाऊंना शिक्षा होऊ शकते. त्यामुळे sayli इथे अर्जुनला सांगते, तुला ही केस जिंकायचीच आहे. तेव्हा रविराज जजना सांगतात की अर्जुन कोर्टात पोचू शकत नाही, त्यामुळे कोर्ट वकील म्हणून sayli ही केस कोर्टात लढणार आहे आणि सगळे पुरावे कोर्टात सादर करून sayli मधुभाऊंना निर्दोष साबित करते.